Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर ह्या औषधांची कमाल म्हणजे तब्बल ऊसाला पाच कांड्या एक महिन्यामध्ये वाढलेत. म्हणजे एका एका बेटामध्ये अठरा अठरा फुटवेत. पहिली शूटिंग आहे मित्रांनो माझी की एक महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी स्वतःच्या हाताने लावलेली चिकटपट्टी तिथून क्लिअर खट्ट पाच कांड्या वाढलेल्या आहेत. नमस्कार, जैविक क्षेत्रातली अग्रणी कंपनी Rama Agrotech मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आता आपण सध्या आलेलो आहे ऊसाच्या प्लॉटमध्ये. तर सर्वप्रथम आपण ऊसाच्या मालकाचा आपण किंवा त्या शेतकरी बांधवांची ओळख करून घ्या. नमस्कार सर, आम्हाला तुमचं नाव सांगा.
नमस्कार. अंकुश दादा अवघडे, गाव भाळवणी.
गाव भाळवणी. आवतडे साहेबांच्या गावामध्ये आपण आलोय भाळवणीमध्ये. तर हा कोणत्या जातीचा ऊस आहे साहेब?
शहाऐंशी.
शहाऐंशी झिरो बत्तीस जातीचा ऊस आहे. आणि तुमचं रान कशा पद्धतीचं आहे? काळं मुरमाड?
काळ आहे.
काळं रान आहे, बरोबर आहे ना? बरं, ह्याची लागण कधीची आहे?
लागण पंधरा सात.
पंधरा सातची लागण आहे, बरोबर आहे ना? आता ह्याला किती महिने झाले?
त्याला आता हां हा सात हा सात
सात महिने झाले, बरोबर ना? म्हणजे पाच आणि तीन आठ महिने झाले.
सात ते आठ झालं. हां,
हा आठ महिन्याचा ऊस आहे हा. मला सांगा, आठ महिन्याच्या ऊसामध्ये तुम्ही आपल्या Rama Agrotechचे कोणते कोणते प्रोडक्ट वापरले?
ज्ञानशक्ती हां
बर, रूट मॅजिक वापरले तुम्ही, ज्ञानशक्ती वापरले, बरोबर आहे ना?
वापरले. हां हां
बरं, हे औषध हे कॅन सोडलंय का तुम्ही आता?
सोडले
बर, आता हे कॅन तुम्ही सोडले, बरोबर ना?
सोडले. हां,
तुम्हाला हे औषध सोडल्यानंतर तुम्ही किती दिवस झाले हे आपला डोस चालू आहे?
आपलं चौथा डोस चालू आहे हे सहित. हां बरोबर.
चौथा डोस चालू आहे.
हां,
बरं, ह्या चार डोस मध्ये तुम्हाला फरक काय जाणवला?
फरक कांड्या वाढल्या, पुन्हा काळुकी उसाव पाच महिन्यात पाच कांड्या वाढल्या.
बर बर, ह्याच्या अगोदर तुम्ही पण शेती केली, आम्ही पण शेती केली, पण एवढा रिझल्ट कधी बघायला मिळाला होता का?
नव्हता नव्हता.
एका महिन्यात मिनिमम, आता हे पण आपल्या शेजारी आहेत, एका महिन्यात कांड्या किती वाढतील साहेब?
अडीच ते तीन वाढतात.
अडीच तीन कांड्या वाढतात. पण इथं किती कांड्या वाढल्या त्या?
इथं पाच कांड्या वाढल्यात.
पाच वाढले.
बरं, हे जर शेत बरं हे जे वापरलं तुम्ही, ही लय खर्चाचं आहे का कमी खर्चाचं आहे?
कमी खर्चाचा आहे.
कमी खर्चाचं आहे.
हा बरोबर,
मग आता तुम्ही दोघं पण शेतकरी आहे, जर एका महिन्याला जर पाच पाच कांड्या वाढायला लागल्या तर शेतकऱ्याचा फायदा होईल का तोटा होईल?
फायदा होईल.
फायदा होणार.
म्हणजे कमी खर्चात फायदा होऊ शकतोय. खरंच पाच कांड्या वाढल्या त्या का?
हा खरंच वाढले ते बघा येऊन इथं काय बघा बघा तर धावतो की चला, धावतो की काय त्याला.
बघा बरं का, नाहीतर ही शूटिंग बघून लोक आम्हाला म्हणतील जगातलं असलं कसलं तंत्रज्ञान. धावता ना तुम्ही? चल दाखवा आम्हाला तुम्ही.
हा धावा सर.
इथे इथे पुढं.
हे बघा बघा, एक
हम्म ही चिकटपट्टी कधी लावली तुम्ही?
महिना झाला लावली
म्हणजे पहिला डोस सोडताना तुम्ही चिकटपट्टी लावली होती, तुम्हीच लावली होती ना?
लावली. हां बरोबर. हा मॅच लावली.
बर, आता इथून किती कांड्या वाढल्या म्हणून दाखवा.
एक दोन तीन चार पाच सहावी धरली ना, म्हणजे धरलीच नाही.
पाच कांड्या वाढल्या, अजून कांडी धरती ती, बरोबर आहे का?
हां पाच वाजले बरोबर लावली.
म्हणजे क्लिअर खट्ट पाच कांड्या. अजून एका चिकटपट्टी लावली का?
घेऊ का नाही बघा.
बर, त्याचं बी मोजून दाखवा बरं आम्हाला.
हो, एक दोन तीन चार पाच
पाच कांड्या क्लिअर खट्ट.
वाढले.
मित्रांनो, आजपर्यंत कितीही भारी औषधं काही जरी सोडलं तर तीन कांड्याच्या वर ऊस वाढत नव्हता, पण रामा ॲग्रोटेकनं कमाल करून दाखवलं मित्रांनो.
नाही,
Rama Agrotech कंपनीचं रूट मॅजिक वापरले, नॅनोशक्ती वापरले, बरोबर आहे ना? तर ह्या औषधांची कमाल म्हणजे तब्बल ऊसाला पाच कांड्या एक महिन्यामध्ये वाढलेत. आणि एक महिन्यामध्ये पाच कांड्या वाढणं म्हणजे not a joke, बरोबर आहे ना? बरं, ह्या ह्या औषधाचा खर्च कमी आहे का जास्त आहे?
बरोबर. कमी आहे.
कमी आहे. बरं, तुम्ही हे औषध कंटिन्यू करणार का थांबवणार आता?
नाही, कंटिन्यू करणार.
कंटिन्यू करणार. आपलं टार्गेट कितीचं एकरात?
टार्गेट मस्त आपलं नव्वद
नव्वदचं, म्हणजे एकरी नव्वद नव्वद टन आपण काढू शकतो. बरं, तुम्हाला आता विश्वास आहे का ह्या औषधावर की हे जर औषध कंटिन्यू केली तर नव्वद टन जाईल?
निघणार आहे.
शंभर टक्के शंभर टक्के जाणार का?
निघणार निघणार निघणार.
बरं, आता मला सांगा, तुम्ही औषधं वापरले ही, आता ही माझ्याजवळ ऊस आहे, ह्याला फुटवा किती असेल साधारण? एकदा मोजून दाखवा बरं, फुटवा किती, मोठ्याने मोजा.
ऊस मग एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सोळा सतरा अठरा.
हम्म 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 सोळा, बरोबर आहे, सतरा, अठरा, म्हणजे एका एका बेटामध्ये अठरा अठरा फुटवेत. बरं, सशक्त आहे का किरमीर आहे लय?
नाही नाही, आहेत चांगलं आहेत.
चांगलं आहे ना? बरं, ही जर आपण चांगलं जपलं तर एक नंबर होणार. म्हणजे आता ह्या महिन्यामध्ये तुम्हाला ऊसाच्या पेऱ्याची जाडी असेल, ऊसाच्या कांडीचं अंतर असेल किंवा फुटव्यांची संख्या असेल, ऊसाची काळोखी असेल, ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये बदल दाखवला दाखवला का नाही दाखवला?
दावला की दावला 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 शंभर
शंभर टक्के दाखवला. तर मित्रांनो, आम्हाला हेच सांगायचं आहे, जर तुम्ही योग्य वेळी जर रामा ॲग्रोटेकचं ज्ञानशक्ती वापरलं तर तुमच्या ऊसाचा फुटवा चांगला होऊ शकतो, तुमच्या ऊसाचा पोत चांगला वाढू शकतो, तुमच्या ऊसाच्या कांड्या भरपूर वाढू शकतात. फक्त आणि फक्त रामा ॲग्रोटेकचं ज्ञानशक्ती वापरा. त्यासोबत तुमच्या ऊसाला जर मुळी चांगली असावी चालू, आपण जे जारवा म्हणतो, जारवा चांगला चालू करायचा असेल तर तुम्ही वापरा ज्ञान रामा ॲग्रोटेकचं रूट मॅजिक वापरा. त्यानंतर तुमच्या ऊसाला जर काळोखी चांगली पाहिजे असेल तर तुम्ही रामा ॲग्रोटेकचं मायक्रोटन वापरा. असं तुमच्या ऊसाला ऊस लावल्यापासून हार्वेस्टिंगपर्यंत लागणारे सगळे वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये वेगवेगळे औषधं तुम्हाला मिळणार. फक्त तुम्हाला आमच्यावरती विश्वास ठेवावा लागणार, तुम्हाला दिलेले डोस वेळेवरती सोडावा लागणार. जे तुम्ही टार्गेट घेतले ते टार्गेट सुद्धा आपण पूर्ण करून देणार. जसं की आपली चर्चा झाली की एकरी किती पण पाहिजे आपल्याला टन?
नव्वद.
नव्वद टन. ज्या दिवशी ह्या ऊसाचं हार्वेस्टिंग असेल कारखाना चालू झाल्यानंतर त्या दिवशी आपण ह्या ऊसाची परत एकदा शूटिंग घेणार आहे.
घेऊ घेऊ.
बरं, हे मार्गदर्शन तुम्हाला कोणी केलं?
आता हे कोण हे आहे ती हनुमंत बागल, समाधान माने.
ह्यांचं नाव काय? हा, समाधान माने साहेब आपल्या कंपनीचे प्रतिनिधी आहेत. समाधान माने साहेब व हनुमंत बागल साहेब यांनी तुम्हाला ह्यांचं मार्गदर्शन केलं.
दिलं दिलं हा बरोबर.
बरं, तुम्हाला किती दिवसाला व्हिजिट असते यांची?
ते आठ दिवसाला येऊन जातात बघून ऊस, बघून हा बघून औषध देऊन सगळं बघून.
आठ दिवसाला येऊन बघून औषधं देऊन जातात. बरं, ह्याच्यासाठी काय तुम्हाला वेगळी फी घेतली का?
नाही नाही, काय सुद्धा नाही.
विजिट फी, कन्सल्टिंग फी काय सुद्धा नाही.
नाही नाही, काय सुद्धा काय काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही.
फक्त येऊन त्यांची ती बघून औषध देतात.
बघून हा बघून औषध देऊन जाणार.
असं कधी कुठल्या कंपनीनं केलं का तुमच्या बांधावर येऊन औषधं पोच?
नाही कुठली नाही नाही
किंवा तुम्ही आता मित्रांनो इथं बघू शकता, ह्यांना तारखेवाईज लिहून दिले की एकराला किती तारखेला कुठलं औषध कशातनं सोडायचं आहे.
लिहून दिले.
म्हणजे एवढी सुविधा Rama Agrotech तुमच्यासाठी करते.
नाही, लिहून दिले दिले.
फक्त तुम्ही विश्वास ठेवून कंटिन्यू वापरा की याच ऊसाचा आपण हार्वेस्टिंग ज्यावेळेस आपलं का म्हणजे ऊस तोड होईल त्यावेळेस त्या ऊसाला ऊस तोडताना आम्ही स्वतः इथे येणार आणि परत एकदा आपण हे ऊसाचे आपण ऊस तोडणी करताना त्याच्या कांड्या मोजणार, त्याचं वजन मोजणार आणि तुमच्या आलेले स्लिप पण आपण त्यात दाखवणार की बाबा एका एका म्हणजे ह्याच्यात किती वजन आलं आणि टोटल एकराचं वजन किती आलं.
बर.
तर तुम्ही अशा पद्धतीने जर ऊस शेती केली तर परवडते का नाही परवडत?
परवडते.
बरं, सगळ्या शेतकऱ्यांनी अशी ऊस शेती केली पाहिजे का? केली पाहिजे का नाही?
केली पाहिजे सगळी.
बरं, केलं तर त्यांना परवडेल का नाही?
परवडेल.
बरं, आपल्याला परवडतंय म्हणजे त्यांनाही परवडतंय. तर माझं तमाम शेतकरी बांधवांना, ऊस शेतकरी बांधवांना सांगणं आहे की जसं भाळवणीतील शेतकरी आपले त्यांनी त्यांच्या ऊसासाठी आपलं Rama Agrotechचं जैविक तंत्रज्ञान वापरलंय आणि त्याचा रिझल्ट आपण समोर बघतोय की आजपर्यंत मी जेवढ्या ऊसाच्या शूटिंग काढले, जेवढे माहिती बघितले त्या वर्षात महिन्यामध्ये तीन साडेतीन तीन साडेतीन चार पर्यंत कांड्या वाढल्या होत्या. पण पहिली शूटिंग आहे मित्रांनो माझी की एक महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी स्वतःच्या हाताने लावलेली चिकटपट्टी तिथून क्लिअर खट्ट पाच कांड्या वाढलेल्या आहेत. तुम्हाला जर तुमच्या ऊसामध्ये असा जर बदल करून घ्यायचा असेल, तुमच्या ऊसाची काळोखी, फुटव्यांची संख्या, पेरातलं अंतर, कांडीची उंची जर वाढवून घ्यायची असेल तर सगळ्यांनी Rama Agrotech वापरलं पाहिजे, वापरलं पाहिजे, शंभर टक्के तुम्ही वापरलं पाहिजे.
नाही, वापरलं पाहिजे. वापरलं पाहिजे.
कमी खर्चामध्ये भरघोस उत्पादन घ्यायचं असेल तर आवश्यक Rama Agrotechचं उत्पादन वापरा आणि तुमचं उत्पादन वाढवून घ्या. एवढंच बोलतो आणि इथे थांबतो. तुम्ही तुमची मुलाखत दिली, आमच्या प्रतिनिधींनी तुम्हाला साथ दिली, अशीच साथ तुमची आणि आमची एकत्र राहू द्या. एकरी नव्वदच्या ऐवजी शंभर टन जाईल पण ऐंशी येणार नाही, ह्याची खात्री आम्ही तुम्हाला देतो. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय Rama Agrotech.
जय Rama Agrotech.